मित्रांनो, चालू सीझनची जेवढी जेवढी मोठी मैदान झाली त्या मैदाना गाजवत असलेली जोडी म्हणजे राजा आणि सम्राटची जोडी आज मैदानात दाखल झाली आहे बघा या दुधोंडीच्या, आणि परत एकदा घरचीच जोड पळणार आहे त्यांचं आज. मित्रांनो, अं, आत्ता सध्या सेलिब्रिटीज म्हणता येईल ह्यांना, असे जाकीर आणि शाकीरभाई भेटलेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे यांचं. अं, नमस्कार, काय विश्रांती घेता का नाही?
नमस्कार.
काल मला वाटतंय फुरसुंगीला होता, आज इकडं.
विश्रांत. हा, आता तिथं राहा चिमण्या होता पळाला.
हा, चिमण्या होता.
हा, आता
चिमण्या पण अप्रतिम पाहिला काल, जीव तोडून पाहिला आणि एक नंबरचा मानकरी झाला.
हो हो,
काय सांगाल चिमण्या म्हणजे मला वाटतंय सलग त्याचं चौथं मैदानाचा एक नंबरचा मानकरी.
एक नंबरचा मानकरी.
कासेगावचं मैदान झालं, परत अजून कोणती मैदान झाली त्याची?
त्याच्या अगोदर आमच्या तिकडं नाशिकला पण झाला, तिकडं एक नंबरचाच मानकरी आहे.
बर,
कारण सात आठ मैदानं झाले, एक नंबरातच येतो.
हम्म. अं, त्या दिवशी तुम्ही म्हणालेलं की अं, घरचीच जोड पळणार आहे, आज तीच जोड पळणार आहे का घरची?
हा, घरचीच गाडी आज.
बर बर.
हो.
काय वैशिष्ट्य आहे तो गाडीची? कारण जेवढी जेवढी मोठं मैदान झाली तेवढे तेवढे मोठ्या मैदानात ही जोड प्रथम क्रमांक करतेच.
ही गाडी कारण जुळून पळती आणि जशी आणली तशी गाडी पळती.
हा हा.
हा, ही कोणाला एकमेकाला दोन्ही बैल तकलीफ देणारे नाही.
बरेच जणांच्या कमेंट येत होत्या आज राजा आणि सम्राट पळणार आहेत का, परंतु आज खुश केलं फॅन्सला म्हणावं लागेल, हा?
हो हो हो.
कारण काल जरा संशयकता होती मनामध्ये, कारण काल तुम्ही फुरसुंगीला म्हटलं आज विश्रांती घेताय का काय म्हटलं.
हम्म. हम्म. नाही नाही, लगेच आलो आता.
आज ड्रायव्हर तुम्हीच असणार आहे का?
हा, मीच आहे, मीच.
अ, मैदानात असल्यावर दादा आपण प- मित्रांनो पाहताय संपूर्ण जे अ, खोडक्या वगैरे आहेत सगळ्या बाजूला केल्या जातात. अ, लहानसा खडक पण ठेवत नाही तुम्ही बैलाखाली, इतकी काळजी घेता.
हा,
काय सांगाल, म्हणजे गादी बिदी पण पाहिली मी काय काय ठिकाणी.
आता काही खडा मिडा असला खाली बैल बसला त्याच्यावर खडा टोचला लगेच उठून जाणार.
हा
काही खाली टोचला नीटणार आम व्यवस्थित निवांत बसणार.
बर.
हा, बैठक झाली म्हणजे ते फेरी.
पृथ्वीराज दादांच्या बैजाचा पळ कसा वाटला काल?
दादांचा बैजा पण एक नंबर पळाला.
हा
याच्या दोघर बारामतीला पळाली होती गाडी, तिथं पण गाडी चांगली पळाली होती, पण त्याच्यापेक्षा फुरसुंगीला जास्त स्पीड होती गाडीला.
हा, चांगलं स्पीड लागलं.
हो.
आणि फुरसुंगीचं मैदान कसं झालं, मला वाटतं खिलार गाय अं, सर्वांना देण्यात आली, असं पहिल्यांदाच घडले.
हा, सगळ्यांना ते मैदान म्हणजे सगळ्यात चांगलं मैदान झालं, कारण रकमेचे बरेच मैदान असतात, पण रक्कमला पैशाला एवढे हे नाही राहत, कारण गाय ते भेटली म्हणजे घरचे पण तिकडं चांगले खुश आहे, गाय भेटली म्हणजे.
बर, कसं काय काल अं, मला वाटतं पुणे भागात बरेच दिवसांनी गेलेला, कसं काय म्हणजे प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया होते काल तुम्हाला दोघा भावा भावांना बघितल्यावर?
हा हा, बरेच हा बरेच पब्लिक म्हणत होते आज एक नंबरच करावं, आणि दादांचं मन पण म्हणणं होतं
मला वाटतं जुळे भाऊ आहेत तुम्ही. हा, दैवत शेठ यांनी सकाळी सांगून ठेवलेलं आज एक नंबर होणार आहे. हा बर बर.
हो एक नंबर होणार.
अं, तरी अं, अं, आज काय अपेक्षा असणार आहे जोडीकडून आज?
आज ही जोडी काढून बघू आता काय काय होतं. आता ते काही सांगू शकत नाही, आपण एकच नंबर करावं. आता त्याचं पण अं, पळावर राहतो, ते जशी पळाली तसं होईल नंबर.
बर, म्हणजे आज अं, ज्या पद्धतीने बैल पळतील त्यानुसार नंबर ठरेल असं काय हे नाही, पण कॉन्फिडन्स आहेच तुम्हाला.
हा. नाही, आता आपण फिक्स सांगू शकत नाही का आपलीच जोडी करणार.
हा,
बरेच नंदी आहे पळणारे, चांगले चांगले आहे टॉपचे नंदी पळणारे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.